महाराष्ट्रात ज्यांना कष्टकऱ्यांची तोप म्हटलं जातं आणि कष्टकर कष्टकऱ्यांचा ज्यांना आवाज म्हटलं, असे बाबा आढाव गेली तीन दिवस अ, फुलेवाड्यावर आत्मक्लेश आंदोलन करत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बाबा, पहिला प्रश्न असा आहे की हे जे आत्मक्लेश आंदोलन आहे, म्हणजे तुम्हाला हा जो झालेला निकाल आहे तो मान्य नाही असं म्हटलं पाहिजे?
मला निकाल मान्य नाहीपेक्षा निकाल ज्या पद्धतीने लागलाय ते मला मान्य नाही. निकाल तर मान्य करावं लागतं, त्याचं काय असं आहे.
नेमकं काय उद्देशाने तुम्ही हा लढा उभा केला?
माझ माझ्या आयुष्यातला जो अनुभव आहे एकोणीसशे बावन्न सालापासून, पहिल्या निवडणुकीपासून आत्तापर्यंत, त्या अनुभवाच्या आधारे मी तुम्हाला सांगेन, या वेळेला ज्या पद्धतीचा पैशाचा खुळखुळा वाजला शासकीय पातळीवर सुद्धा, म्हणजे पा लोकसभेच्या आणि पार्लमेंट आपल्या ह्याच्या निकाला, विधानसभेच्या निकालांना पूर्वीच्या म्युन्सिपाल्टीच्या निकाल निवडणुकीसारखं झालं, अशी परिस्थिती झाली. आणि पैसा पकडला गेला, धरला गेला, पण तेरी बी चूप मेरी बी चूप.
थोडक्यात म्हणजे लाडकी बहीण लाडकी बहिणीने तारला असं म्हणता येईल.
काय तो तो आता कळला म्हणून. पण माझं म्हणणं आहे की तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे ना. आणि त्या माझं म्हणणं आहे, लोकांना मदत करायची आहे ना. आम्ही वर्षानुवर्षे मागणी करतो की गरीब कष्टकऱ्यांना, मोलकरणीला, शेतमजूर बाईला, ही सगळ्या कोणालाही पेन्शन चालू करा. ती पेन्शन तर येत नाही.
बरोबर.
हे रे हे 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 किती वाईट आहे.
तुमचा जो लढा आहे तो म्हणजे अ, निवडणूक आयोग किंवा येणारं राज्य सरकार दखल घेईल का तुम्हाला वाटते?
ते दखल घेतील की नाही असं मी पंचांग वाढलंच नाही आहे. माझ्या बुद्धीला, माझ्या अंतःकरणाला वाटतं ते मी करतो. त्यात नाही, ते त्यात काय.